MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. एस टी महामंडळाने मान तालुक्यातील म्हसवड ते माळशिरस येथे पूर्वी येत असलेली मुक्कामी बस कोरोना काळात बंद केल्यामुळे परिसरातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी म्हसवड येथे जाण्यासाठी गैरसोय होत होती. महामंडळाची बस बंद झाल्यामुळे विद्यार्थ्यांना दररोज पायपीट करावी लागत होती. मंगळवार तीस जानेवारी रोजी म्हसवड ते माळशिरस ही बस पुन्हा सुरू झाली आहे. ही बस म्हसवडवरून सायंकाळी साडेसहा वाजता सुटेल आणि रात्री आठ वाजता माळशिरस येथे पोहोचेल आणि माळशिरसवरून सकाळी साडेसहा वाजता सुटेल आणि म्हसवड येथे सकाळी आठ वाजता पोहोचेल. ही बस भाटकी, कारखेल, गोरडवाडी, मांडकी मार्गे माळशिरस येथे मुक्कामी जाईल, अशी माहिती वाहतूक नियंत्रक कोळी यांनी दिली. एकीकडे शासन मुलींच्या शिक्षणातील कल वाढावा म्हणून विविध योजना आणत आहे, तर दुसरीकडे ग्रामीण भागातील मुला-मुलींना शाळेपर्यंत जाण्यासाठी अशी पायपीट होत आहे. एस टी महामंडळाने बंद केलेली बस पूर्ववत करावी अशी मागणी विद्यार्थी आणि पालक वर्गातून होतीये. खासगी वाहनाने जीवघेणा प्रवास भाटकी, कारखेल आणि परिसरातील विद्यार्थ्यांना उच्च आणि माध्यमिक शिक्षण घेण्यासाठी दररोज म्हसवड येथे जावे लागते. कोरोना काळात एस टी सेवा बंद झाल्याने विद्यार्थ्यांना खासगी वाहनातून प्रवास करावा लागतो. खासगी वाहन चालक विद्यार्थ्यांकडून जास्तीचे भाडे घेत असल्याने पालकांना भुर्दंडाला सामोरं जावं लागतं. प्रवासी अधिक भरून मुलांना दमकोंडीत प्रवास करावा लागतो. दररोज दोन तास अगोदर बस स्थानकावर येऊन बसण्याची वेळ विद्यार्थ्यांवर आली आहे. आता म्हसवड ते माळशिरस बस पूर्ववत सुरू झाल्यानं विद्यार्थ्यांनी ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला. बस सुरू झाल्याने एस टी बस चालक, वाहक आणि निरीक्षक यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी कृषी विकास प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आणि महाराष्ट्र राष्ट्रीय काँग्रेस किसान मोर्चाचे उपाध्यक्ष प्राध्यापक विश्वंभर बाबर, सकल मराठा मोर्चाचे सोहम शिर्के, पोलीस पाटील अजित शिर्के आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
मी वाहतूक नियंत्रक म्हसवड एस टी स्टँड. आज सदर गाडी जी चालू केलेली आहे ती भाटकी मार्गे माळशिरसला संध्याकाळी साडेसहा वाजता जाणार, ती दुसऱ्या दिवशी सकाळी पावणे आठ वाजता म्हसवडला पोहोचवणार. अशी फेरी यांच्या
सोहम शिर्के भाटकी.
स्वयं शिर्के बाबर सर यांच्या शुभ हस्ते असं या गाडीचं आज पूजन झालेलं आहे.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.